नमस्कार. आज आपण आपल्या देशाच्या 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आपल्याला हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की स्वातंत्र्य हे अनेक प्रकारचे असते. मी आज एक वेगळ्याच स्वातंत्र्याबद्दल बोलू इच्छितो. आपल्या आजारांपासून स्वातंत्र्य, संधिवातापासून स्वातंत्र्य. संधिवात हा लाखो लोकांना एक प्रभावी करणारा विकार आहे, ज्याच्यामुळं सांधे घट्ट होतात, वेदना होतात आणि आपली हालचाल मर्यादित व्हायला लागते. ज्यांना याचा त्रास होतो त्यांच्यासाठी प्रत्येक दिवस हा जणू काही एक संघर्षासारखा असतो. जणू जीवनाला हवी तशी मोकळीकच मिळत नाही अशी त्यांना जाणीव होत असते. पण जसे आपल्या देशाने स्वातंत्र्यासाठी लढा दिला, तसेच आपणही आपल्या आरोग्यासाठी लढू शकतो. योग्य काळजी, व्यायाम आणि उपचार जर घेतले तर संधिवातापासून आपल्या त्या बंधनातून मुक्त होणे, सक्रिय राहणे, चांगला आहार घेणे आणि वैद्यकीय मदत घेणे यासारख्या छोट्या गोष्टींमुळे आपले जीवन अधिक आनंदी होऊ शकते. म्हणूनच या स्वातंत्र्य दिनी आपण आपल्या आरोग्याची काळजी घेण्याची आणि आजारांपासून मुक्त होण्याची एकमेकांना साथ देऊया अशी शपथ घेऊ. कारण खरे स्वातंत्र्य म्हणजे कोणत्याही मर्यादेशिवाय जगणे. स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.